अवैध दारू असलेल्या वाहनाचा पाठलाग करताना सीमा शुल्क विभागाच्या गाडीचा अपघात, चालक ठार, 2 पोलीस कर्मचारी जखमी. नाशिक. मद्यतस्करांच्या गाडीचा पाठलाग करताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या म्हणजेच एक्साईजच्या वाहनाचा चांदवड मनमाड रोडवर हरणूलजवळ अपघात होऊन चालक जागीच ठार झाला, तर 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. अवैधरित्या दारूची वाहनातून तस्करी केली जात असल्याची माहिती एक्साईजच्या अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार एक्साईजच्या पथकाने सापळा रचत दारू वाहतूक करणारे वाहन दिसल्यानंतर पथकाने गाडी पकडण्यासाठी पाठलाग सुरू केला. मात्र पाठलाग करताना एक्साईजच्या वाहनाचा अपघात होऊन त्यांच्या वाहनावरील चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर लासलगाव पोलीस स्टेशनचे 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. चांदवड लासलगाव रस्त्यावर मध्यरात्रीच्या सुमारास दारूची अवैधरित्या वाहतूक केली जात असलेल्या वाहनाची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. दारू जप्त करण्याच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने पोलिसांना माहिती दिली. त्यानुसार पथकाने चांदवड लासलगाव रस्त्यावर सापळा रचला होता. राज्य उत्पादन शुल्क तसेच लासलगाव पोलीस यांच्या वतीने संयुक्त कार्यवाही करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वाहनातून पाठलाग सुरू केला. यावेळी या वाहन चांदवडहून मनमाड रोडकडे पळाले. या वाहनाला समांतर पाठलाग करत असतानाच या वाहनाने एक्साईजच्या वाहनाला कट मारल्यानंतर सीमा शुल्क विभागाचे वाहन हरणूल गावाजवळ थेट शेतात जाऊन पलटी झाले. यावेळी या वाहनाने 3-4 पलट्या घेतल्याने यात एक्साईज विभागाचे वाहन चालक कसबे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. तसेच लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी डोंगरे व निकम हे गंभीर जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आले आहे. यावेळी घटनास्थळी तात्काळ चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व टीम दाखल झाली होती. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Nashik.